आरक्षणासाठीच्या कायद्यातील एक कलम वगळण्याची मागणी केली जाते. एसईबीसी कायद्यातील कलम चार चार रद्द करण्यासाठी याचिकेमध्ये मागणी करण्यात आलेली आहे. बाळासाहेब सराटे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल केलेली आहे. बाळासाहेब सराटेंकडून Maratha Aarakshan घटनात्मक आणि ओबीसी आरक्षण घटनाबाह्य असल्याचा दावा सुद्धा केलेला आहे. दरम्यान आरक्षण जातीला नाही तर प्रवर्गाला मिळतं हे सराट्यांनी समजून घ्यावं असं वक्तव्य ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय महासचिव सचिन राजूरकरांनी म्हटलंय.
balasaheb sarate यांनी कलम चार चार एस सी बी सीचा कायदा रद्द करण्याची जी मागणी केलेली आहे ते अत्यंत चुकीचं आहे. ओबीसी ज्या प्रवर्गाला जे आरक्षण दिलेलं आहे ते जातीच्या आरा आधारे दिलेलं आहे, पण पर परंतु एस सी बी सी जे आरक्षण आम्हाला पंधरा चार सोळा चार पंधरा पाचनुसार दिलेलं आहे ते मंडल मंडल यांनी संपूर्ण भारतभर पहिले फिरले, तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती निर्धारित केल्या. त्यानंतर दोन्ही सभागृहामध्ये हा कायदा पारित झाला. कायदा पारित झाल्यावर आम्हाला मंडल आयोगाने ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण दिलेलं आहे. कोणत्याही जातीला आरक्षण मिळत नाही, ते प्रवर्गाला मिळत असते, हे सुद्धा balasaheb sarate यांनी लक्षात घ्यावे.